नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये निरूपण असलेल्या आणि मनापासून थोडं काही किंवा A Dialogue with Our Mind या चॅनलनं प्रकाशित केलेल्या या मालिकेमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 41वा श्लोक. योगसन्न्यस्तकर्माणं ज्ञानसञ्छिन्न संशयम् आत्मवन्तं न कर्माणि निबध्नन्ति धनंजय. अरे अर्जुना, ज्यानं निष्काम कर्मयोगाच्या द्वारा सकाम कर्माचा त्याग केला आहे आणि आत्मज्ञानानं संशयाचा छेद केला आहे, अशा आत्मज्ञानी मनुष्याला कर्म बद्धता निर्माण करत नाहीत. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की अज्ञानी, श्रद्धारहित आणि संशयी मनुष्य नाश पावतो. संशयी माणसाला इहलोक साधत नाही, परलोकही साधत नाही आणि सुखही मिळत नाही. आता या श्लोकात ते या संशयावर कशी मात करायची हे अर्जुनाला आणि आपल्याला सांगत आहेत. आपल्याकडं जी जी म्हणून कर्म करण्याची साधनं आहेत, मग ते शरीर असो की इंद्रिय की मन की बुद्धी, ती सर्व जेव्हा दुसऱ्यासाठी किंवा परमेश्वरासाठी कर्म करण्यासाठी उपयोगात आणली जातात, म्हणजेच निष्काम कर्म करण्यासाठी वापरली जातात, तेव्हा त्या कर्मांचा प्रवाह हा संसाराकडं वाहतो, स्वतःकडं नाही. सकाम कर्म म्हणजे काहीतरी फळाची अपेक्षा, इच्छा स्वतःसाठी धरून ती कर्म करणं. पण निष्काम कर्म करणं म्हणजेच सकाम कर्मापासून संन्यास घेणं, त्यांचा त्याग करणं आणि ती कर्म करताना इतरांसाठी, परमेश्वरासाठी करणं म्हणजेच त्याच्याशी योग साधणं.
या आधीच्या श्लोकात आपण पाहिलं की जिथं अज्ञान आहे तिथं संशय बळकट होत जातो आणि तो श्रद्धेला तडा पाडतो. पण जेव्हा आत्मज्ञान होतं तेव्हा त्या संशयाला आपल्या मनामध्ये प्रवेश करणं शक्यच होत नाही. संत ज्ञानेश्वर महाराज याबद्दल सांगतात, ऐसा जरी थोरावे तरी उपाये एके आंगवे, जरी हाती होय बरवे ज्ञान खड्ग, तरी तेणे ज्ञान शस्त्रे तिखटे निखळू हा निवटे, मग निशेष खता फिटे मानसीचा. म्हणजे हा संशय जरी मनुष्याच्या ठिकाणी प्रबळ झाला तरी पण एक उपाय आहे की ज्यामुळं त्याला जिंकता येतं. तो म्हणजे जर आपल्या हातात ज्ञानरूपी तलवार असेल तरच. मग त्या ज्ञानरूपी अशा धारदार तलवारीनं हा संशय पूर्णपणे नष्ट होतो. मनातील इतर सर्व दोषांची क्षते पूर्णपणे बरी होतात. असा आत्मज्ञानी पुरुष कधीही कर्माच्या बंधनात अडकून पडत नाही. बंधन असतं ते सकाम कर्म करताना असलेल्या फळांचं, ममतेचं, आसक्तीचं किंवा कर्तृत्वाभिमानाचं. निष्काम कर्म करताना हे काहीच नसल्यामुळं आत्मज्ञानी पुरुषाला त्या कर्माचं असं कुठलंही बंधन राहत नाही. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. योग संन्यस्त कर्माणं ज्ञान संच्छिन्न संशयम् आत्मवन्तं न कर्माणि निबध्नन्ति धनंजय. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.